कारण दोन तीन गोष्टीवरच बोलणार आहे. सर मगाशी म्हटले जसं खरेदी केलेल्या जागा जर ते योग्य नसतील, पैसे चाळीस चाळीस लाख पन्नास पन्नास लाख रुपये गेले आणि त्या जागी जर पहिल्या वर्षीच चार चार फूट पाच पाच फूट पाणी येऊन जर पुन्हा त्या फर्निचरचं सगळ्या यू पी एस सिस्टमचं सगळ्या सगळ्या कम्प्युटरचं नुकसान होणार असेल तर घेतलेला निर्णय बरोबर आहे का चुकीचा आहे हे आत्मपरीक्षण करण्याची वेळ आली. जर असे निर्णय संचालक मंडळ चुकीच्या पद्धतीने घेत असतील, सहज आहे आमचं बरोबरच आहे असं सांगत असतील, आम्ही बँक टेक्नॉलॉजिकली वेल डेव्हलप केली म्हणून सांगत असतील, कदाचित त्यांना विसर पडला असेल. हे पाठीमागच्या बोर्डात सुद्धा आमच्यासोबत होते आणि त्यावेळी त्या असणाऱ्या बोर्डानं त्यावेळी ती बँक सी बी एस केली, सगळी टोटल ऑल कॉम्प्युटराईज केली, स्वतःची वायफाय सिस्टम. आमच्यावर आरोप झाला की बँकेवर कसली लांबडी शिडी लावली आहे. सर झाला होता मागच्या निवडणुकीमध्ये, ती शिडी नव्हती मित्रांनो, ती स्वतःची बँकेची वायफाय सिस्टम होती. म्हणजे बँकेनं स्वतःच्या स्वतःच्या सगळ्या गोष्टी स्वतःच्या भांडवलावर स्वतःच्या सगळ्या करून घेतल्या अगदी नाममात्र किमतीत. माझ्या माहितीप्रमाणे त्यावेळेला दोन लाख रुपये अशी काहीतरी किंमत तीच झाली होती आणि त्याच्यावर आज तागायत सुद्धा त्याच्यावरच बँक चालते. kolhapur आतले आदरणीय शामरावजी शिंदे साहेब मला म्हटले होते, अरे काय काय नवीन करायला आहेस तू, आम्हाला तर सांग ना.